मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये वाटेला आलेल्या अनेक आव्हानांमुळे दबले गेले आहात का? आणि त्यातून तुम्हाला सोल्युशन हवं आहे का? जर खरंच हवं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण हा व्हिडिओ मी तुमच्यासाठीच बनवतोय. मित्रांनो, माझ्याही जीवनाची कथा अशीच आहे की मी चाळीस वर्षांचा होईपर्यंत माझ्या जीवनामध्ये एवढी आव्हानं होती, एवढं अपयश होतं आणि मी माझ्या परीनं सगळे प्रयत्न करत होतो, पण मी त्या अपयशाच्या गर्तेतून बाहेर काही पडत नव्हतो. मग लोक सांगायचे की तुझं नावच बदल, नावातच दोष आहे. कोण म्हणाले सही बदलून बघ, सही अशी केलीस तर यश मिळेल. एक जण तर आला आणि म्हणाला की तुमचं घरच दूषित आहे, या घरामध्ये राहून काय होणार नाही. अनेक लोकांनी अनेक गोष्टी सांगितल्या. इतका हतबल होतो की काहीतरी मार्ग तर मिळायला पाहिजे ना. पण अनेक वर्ष मित्रांनो ह्या अशा अवस्थेमध्ये मी जात होतो की मला काहीही मार्ग मिळाला नाही. पण मी भाग्यवान, कारण चाळीस वर्षांनंतर मला एक वेगळा मार्ग मिळाला आणि मग तो मी समजून घ्यायला लागलो. मित्रांनो, त्याच मार्गाबद्दल मी आज तुमच्याशी बोलणार आहे. लक्षात घ्या की समस्या काय आपल्याच जीवनामध्ये असतात असं नाही. आपले जे पूर्वज होते, शेकडो वर्षांपूर्वीचे आपले पूर्वज होते, त्यांच्याही जीवनामध्ये समस्या असणारच की. त्यांच्या समस्या आपल्या आजच्या समस्यांपेक्षा कदाचित वेगळ्या असतील, पण समस्या असणार ना. मग त्यातून बाहेर पडायचं कसं? याचं उत्तर आपल्या ऋषीमुनींनी त्यावेळेस दिलं होतं. पण काळाच्या ओघामध्ये आपण हे सगळं विसरून गेलो. आणि माझं तेच झालं की मला हे आपण विसरून गेलेलं ज्ञान परत कळलं. काय कळलं मला? मित्रांनो, योगशास्त्राप्रमाणे आपल्याला तीन शरीर असतात. दिसताना एकच दिसतंय हे स्थूल शरीर, पण आपल्याला तीन शरीर असतात. पहिलं हे स्थूल, दुसरं सूक्ष्म. सूक्ष्म म्हणजे आपले विचार, आपल्या भावना, आपल्या मनामध्ये चाललेल्या अनेक गोष्टी ज्या दिसत नाहीत, अदृश्य आहेत, सूक्ष्म आहेत. तिथंच असतात काही योगिक फ्रिक्वेन्सीज, ज्यांना हे योगी चक्र असं संबोधतात. आणि तिसरं शरीर म्हणजे आपलं कारण शरीर, ज्या शरीराच्या इन्फॉर्मेशन मधून ही दोन शरीरं निर्माण होतात. तर हे काय म्हणतात? हे असं म्हणतात, हे म्हणजे योगी असं म्हणतात की तुमच्या दैनंदिन स्थूल जीवनामध्ये जर अडचणी येत असतील विनाकारण, पैशाच्या लेवलला अडचणी येत असतील, आरोग्याच्या लेवलला अडचणी येत असतील, रिलेशनशिप्सच्या स्तरावरती अडचणी येत असतील, जिथं तुम्ही काम करताय तिथं अडचणी येत असतील, समाजाशी रिलेट करताना अडचणी येत असतील, एकंदरीत तुमचं अंडरस्टँडिंगच जीवनाशी दोन हात करताना कमी पडत असेल, अशी जर तुमची अवस्था असेल तर हे योगी आणि ऋषी म्हणतात की तुमच्या स्थूल शरीरामध्ये प्रॉब्लेम नाहीच आहे. प्रॉब्लेम कदाचित तुमच्या सूक्ष्म शरीरामध्ये ज्या सात फ्रिक्वेन्सीज असतात, ज्यांना हे चक्र म्हणतात, त्या फ्रिक्वेन्सीजचं अलाइनमेंट बिघडलेलं आहे. मला हे ज्ञान प्राप्त झालं आणि मग मी माझ्या या बिघडलेल्या फ्रिक्वेन्सीज ज्या होत्या त्या क्लीन, बॅलन्स आणि अलाइन करायला लागलो. आणि मित्रांनो, माझ्या जीवनामध्ये चमत्कार घडला आणि माझ्या जीवनाची गाडी जी चिखलामध्ये रुतली होती तिला गती यायला लागली. आणि मग ज्यावेळेस मला कॉन्फिडन्स आला की जे मी करायला लागलोय it really works, हा कॉन्फिडन्स जेव्हापासून यायला लागला तेव्हापासून म्हणजे दोन हजार सालापासून पंचवीस वर्ष झाली मी हे ज्ञान लोकांबरोबर शेअर करत आलेलो आहे. कोणत्या पद्धतीत? सप्तचक्र शुद्धिक्रिया या कार्यशाळेच्या माध्यमातून. मित्रांनो, सप्तचक्र शुद्धिक्रिया ही कार्यशाळा मी पंचवीस वर्षांपासून घेत आहे आणि आत्तापर्यंत हजारो लोकांनी ती केलेली आहे आणि त्यांची त्यांची जीवन जिथं जिथं ब्लॉक्ड होती ती अनब्लॉक झाल्याचा अनुभव बहुतेकांनी घेतलेला आहे. याही वर्षी हीच सप्तचक्र शुद्धिक्रिया कार्यशाळा आपण अकरा ऑगस्ट पासून पुढे सात दिवस ऑनलाईन पद्धतीत घेणार आहे, रोज रात्री नऊ ते दहा या वेळेत. मित्रांनो, ह्याचा सगळा तपशील आणि ह्याचं बुकिंगही कसं करायचं ह्याची लिंक, ह्याच्या ॲपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. पण या वेळेसचं जे सप्तचक्र शुद्धिक्रिया आहे ना, ते आणखीन विलक्षण आहे. याचं कारण आत्तापर्यंत आपण ही जी सात योगिक चक्र आहेत, सात एनर्जी सेंटर्स आहेत, सात फ्रिक्वेन्सीज आहेत, तेच बॅलन्स करत होतो. पण या वर्षी आपण त्याच्यापेक्षाही सूक्ष्म लेवलला जाणार आहे आणि या चक्रांवरती देखील प्रभाव करणारी जी सूक्ष्म चक्र आहेत, ज्यांना पाताळ चक्र असं म्हणतात, ती पाताळ चक्र पण आपण अलाइन करणार आहे. म्हणजे आपण गेली पंचवीस वर्ष ही सप्तचक्र अलाइन करून आपल्या जीवनामध्ये बदल तर बघितलेलाच आहे, पण ह्या वर्षी आपण त्याच्यापेक्षा सूक्ष्म स्तरावर जाणार आहे आणि आपली पाताळ चक्र जी सात आहेत ती देखील शुद्ध, बॅलन्स आणि अलाइन करणार आहे. ही एक फार विलक्षण कार्यशाळा आहे. मित्रांनो, हे मला ज्ञान मी तुम्हाला म्हटलं तसं तीस वर्षांपूर्वी कळालं. अर्थात मी त्यावेळेला चाळीस वर्षांचा होतो. मला हे ज्ञान जर मिळालं नसतं आणि हा डायमेन्शन आयुष्याचा जर मला कळला नसता तर कदाचित अजूनही माझी गाडी त्या चिखलात, अपयशाच्या चिखलात रुतलेली असती. म्हणून फार महत्वाचं आहे काहीतरी. तुम्हाला हे जर खरंच तुम्ही झुंजत असाल तुमच्या जीवनाशी तर हे तुम्हाला कळणं गरजेचंच आहे. म्हणून ही कार्यशाळा समजून घेण्याचा विचार करा, कारण वर्षातून ही आपण एकदाच घेतो. ह्याचा सगळा तपशील मी तुम्हाला म्हटलं तसं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. या वर्षी काहीतरी विलक्षण, वेगळं आणि अतिशय प्रभावी असणार आहे, त्याचा लाभ घ्या आणि तुमचं जीवन जर कुठंतरी ब्लॉक्ड असेल तर त्याला अनब्लॉक करा. ही अपॉर्च्युनिटी तुमच्यासमोर त्याच युनिव्हर्सने ठेवलेली आहे. घेण्याची बुद्धी तुम्हाला होते की नाही हे काळच ठरवेल. नमस्कार.